पंतप्रधान मोदींनी bhatakti aatma असा उल्लेख पुण्यातल्या भाषणात केला. त्यांनी नाव घेतलं नाही, पण सगळ्यांना माहिती आहे की तो उल्लेख शरद पवारांसाठी होता. शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं त्यांच्या या विधानाचा समाचार घेतला आणि आता तर मविआनं यावरून मोदींना घेरलंय. या सगळ्यात अजितदादांची प्रतिक्रिया सुद्धा महत्वाची आहे. कोणी डिवचतंय तर कोणी सावध भूमिका घेत आहे. बघूयात भटकती आत्मावरून सुरू झालेली ही भटकती चर्चा.
हमारे यहां कहते हैं कि कुछ भटकती आत्माएं होती है, भटकती आत्माएं होती है, भटकती आत्माएं होती है, जिनकी इच्छाएं पूरी नहीं होती, जिनके सपने अधूरे रह जाते हैं, वो आत्माएं भटकती रहती है, वो आत्माएं भटकती रहती है।
मोदींच्या भाषणात आलेला हा भटकता आत्मा राज्याच्या राजकारणात वादळ आणण्याची क्षमता ठेवतोय. पण तो आत्मा कोण आहे ना मोदींनी जनतेला सांगितलं ना मोदींनी अजितदादांना सांगितलं. पण मोदींचं हे विधान सविस्तर ऐकलं की आपसुकच त्यांचा रोख कोणाकडे आहे हे कळू शकेल.
लेकिन हमारे यहां कहते हैं कि कुछ भटकती आत्माएं होती है, जिनकी इच्छाएं पूरी नहीं होती, जिनके सपने अधूरे रह जाते हैं, वो आत्माएं भटकती रहती है। और फिर खुद का नहीं हुआ तो औरों का भी बिगाड़ने में उनको मजा आता है। हमारा महाराष्ट्र भी ऐसी भटकती आत्माओं का शिकार हो चुका है। आज से पैंतालीस साल पहले यहां के एक बड़े नेता ने अपनी महत्वाकांक्षा के लिए इस खेल की शुरुआत की और तब से महाराष्ट्र एक अस्थिरता के दौर में चला गया और कई मुख्यमंत्री अपना कार्यकाल भी पूरा नहीं कर पाए। ये आत्मा कुछ भी कर देती है, वो अपनी पार्टी में भी ऐसा ही करते हैं और ये आत्मा ऐसा करती है, परिवार में भी कर देती है।
मोदी साहेब म्हणतात माझ्याबद्दल हा आत्मा तडफडेल चिंता करेल. ठीक आहे, लोकांचे दुःख बघून तडफडतो आणि ते तडफडेल, त्याची काही मला चिंता नाही. पण एक खात्री देऊ शकतो की काही किंमत द्यावी लागली तर चालेल, आम्ही कधी लाचार बनू, महाराष्ट्र कधी लाचार बनू शकत नाही. महाराष्ट्र कधी स्वाभिमानाशी तडजोड करू शकत नाही.
महाराष्ट्रात भटकत्या आत्म्याचा शिकार, या आत्म्याने पक्ष कुटुंबही अस्थिर केलं. दोन हजार एकोणीस मध्ये जनादेशाचा अपमान केला. मोदींच्या या आत्मापुरणानंतर ही टीका शरद पवारांवरती असल्याची चर्चा सुरू झाली आणि जयंत पाटलांच्या प्रत्युत्तराने या चर्चेला पुढे नेलं.
sharad pawar साहेबांना आत्म्याची उपमा दिली. त्यांनी सांगितलं, ही भटकती आत्मा पैंतालीस साल के पहले से महाराष्ट्र अस्थिर करने में जुटी हुई है, अब देश अस्थिर करना चाहते हैं वगैरे वगैरे वगैरे. पण ज्या दिवशी मतं मोजतो मोजतील त्यावेळी नरेंद्र मोदींना कळेल की ही भटकती आत्मा नाही आहे, ही भारतातली आणि खास करून महाराष्ट्राची आत्मा आहे. महाराष्ट्राचा आत्मा म्हणून शरद पवारांच्याकडे आज सगळा उभा महाराष्ट्र बघतो.
या टीकेनंतर संजय राऊतांनीही मोदींवरती घणाघात केला. त्यात अजितदादा आणि शिंदेंवरती बोचरी टीका केली. तर ही टीका ऐकून भाजपाच्या नितेश राणेंना पत्राचाळीतील मराठी माणसांचा आत्मा आठवला.
हे सगळे लोक जे आहेत, एकनाथ शिंदे असतील, हे तुमचे काय अजित पवार असतील, फुटलेले जे लोक आहेत सगळे, तुम्ही गेल्या दोन वर्षातलं यांचं काम पाहिलं असेल. गुवाहाटीला जातात, तिथे रेडे कापतात, अजून काय करतात, जादूटोणा करतात. हे भटकत्या आत्म्यांची पूजा करतात आणि त्यांना एक भटकता आत्मा मोदींच्या रूपाने मिळालेला आहे. त्याच्यामुळे अजित पवार जे म्हणतायत ते बरोबर आहे.
शरद पवारांचे नातू आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनीही यावरून मोदींवरती टीका केली. त्यांनी रिकाम्या खुर्च्यांकडे बोट दाखवलं.
त्यांची सभा खूप मोठी होईल. पण स्टेजवरनं मागच्या बाजूला बघितल्यानंतर त्यांना जाणवलं की साठ टक्के खुर्च्या मोकळ्या होत्या. म्हणजे चार उमेदवारांच्या सभेमध्ये साठ टक्के खुर्च्या जेव्हा मोकळ्या असतात, त्यांना कळलंय की पुणे जिल्ह्यामध्ये एक सुद्धा सीट महायुतीचं निवडून येत नाही. आणि मग कुठेतरी ते डिस्टर्ब झाले असावेत आणि डिस्टर्ब होता होता विकासावरनं ते भटकती आत्मावर कुठेतरी आले. त्यामुळे हे भटकती आत्मा बोलण्यापेक्षा तुम्ही जे बारा लाख कोटी रुपयाचे प्रोजेक्ट गुजरातला घेऊन गेला आहात ते परत कधी देता हे मोदी साहेबांनी सांगितलं पाहिजे. हे विचारण्याचं धाडस कदाचित त्यांच्याबरोबर केलेल्या नेत्यामध्ये नाही, पण आम्ही नक्कीच विचारू शकतो.
महाविकास आघाडीने ही टीका शरद पवारांवरती असल्याचं मानून यात तिखट प्रतिक्रिया दिल्या. तर तिकडे मोदींच्या मांडीला मांडी लावून सभेत बसणाऱ्या अजितदादांनी ही टीका कुणावरती आहे हे ठाऊक नसल्याचं म्हटलं. यावरून मोदींना विचारून सांगतो असंही ते म्हणाले.
मोदी साहब ने किसी का नाम नहीं लिया है. अभी लोग क्या बोलेंगे क्या नहीं बोलेंगे वो लोगों का अधिकार है, वो संविधान ने उनको दिया है. लेकिन ये उन्होंने वो स्टेटमेंट किया वो मैंने सुना है. मैं पूछूंगा जब नेक्स्ट कोई मीटिंग में हमारा बात हो जाएगी कि ये अदृश्य आत्मा का उसका नाम क्या है, ऐसा पूछूंगा और तब उन्होंने बताया तो मैं आपको बताऊंगा.
अजित पवारांची ही प्रतिक्रिया अर्थातच शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील नेत्यांना रुचणारी नाही. त्यावरून तशा प्रतिक्रियाही आल्या.
माननीय पंतप्रधानांनी पंतप्रधान पदाची जी प्रतिष्ठा आहे ती सोडून एक शब्दप्रयोग केला आणि हा शब्दप्रयोग अत्यंत दुर्दैवी आहे, त्याचा मी निषेध करतो. पण त्याचवेळी प्रामाणिकपणे सांगतो की होय, पवारसाहेब भटकत होते, पण ते भटकत होते सर्वसामान्य शेतकऱ्याला प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी भटकत होते. जर माननीय पंतप्रधान अशा पद्धतीचं विधान करत असतील आणि त्यानंतर मंचावर बसणाऱ्यांचा जर त्याला मूक दुजोरा असेल तर मंचावर बसणाऱ्यांना हे पटतंय का की मंचावर बसणाऱ्यांना बोलण्याचं सुद्धा स्वातंत्र्य नाही, हे मंचावर बसलेल्यांनी स्पष्ट.
मोदी म्हणतात त्याप्रमाणे भटकत्या आत्म्याने काय केलं हा हिशेब ज्याने त्याने करायचा आहे. bhatakti aatma अस्तित्वात असेल तर त्या आत्म्याला मत देणाऱ्यांनीही करायचा आहे, त्या आत्म्याने दिलेल्या संधीवर बुंदी ओरबाडणाऱ्यांनीही करायचा आहे. पण हे सगळं करताना कोणीच हे विसरता कामा नये की निवडणूक ही कुठल्या भटकणाऱ्या किंवा तृप्तीचा ढेकर दिलेल्या आत्म्यासाठी नसून लोकशाहीच्या खऱ्या आत्म्यासाठी, मतदारासाठी, जनता जनार्दनासाठी आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रचार धुरळ्यात मूलभूत प्रश्न मागे पडता कामा नयेत. गुरुप्रसाद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.